तर मराठीच्या मुद्द्यावरनं संजय राऊतांनी आता मोठा गौप्यस्फोट केलाय. मराठीचा मुर्दा कुणाच्या दबावामुळे पाडण्यात येतोय असा सवाल करत त्यांनी थेट संघाकडे बोट दाखवलंय. हिंदी लादण्यामागे केवळ केंद्रातील नेत्यांचं डोकं नाही तर आर एस एसच्या दबावामुळे हिंदी सक्ती करण्यात येते असा आरोप राऊतांनी केलाय.
पुन्हा एकदा केंद्रानं दबाव आणलेला आहे, म्हणजे आर एस एसने दबाव आणलेला आहे, म्हणून तुम्ही धावपळ करताय. हा अहवाल हा गोडाऊनमध्येच पडला होता ना, हा काय श्रीकृष्ण अहवाल नाही आहे ना की सर्वोच्च न्यायालयानं किंवा पार्लमेंटने काहीतरी आदेश दिला आणि म्हणून आम्हाला काम करायचं आहे. देवेंद्र फडणवीस सरासर खोटं बोलतायत, ते या मुद्द्याचं राजकारण करतायत. महाराष्ट्रात हिंदी सक्ती करावी, हिंदी लादावी आणि मराठीचा मुर्दा वाढावा असा त्यांच्यावर केंद्र सरकारचा दबाव आहे. हा दबाव पूर्णपणे उद्धव ठाकरे यांनी झिडकारला होता, जुगारला होता, म्हणून त्यांनी हा इतका विलंब लावून हे प्रकरण शेवटी केंद्र सरकार आहे, लक्षात घ्या, आणि सरकार भिन्न सरकार आहे आणि त्यांच्या विरोधातून निर्माण झालेलं आमचं सरकार होतं, त्याच्यामुळे त्याने आमच्यावर प्रचंड दबाव आणला. हे लागू करण्यासाठी मला हा सगळा विषय माहिती आहे म्हणून हे बोलतो आहे.